तुझ्या या सुक्या धमक्यांना तुझ्या आता घरचे पण घाबरायचं बंद झालेले आहेत. आज महाराष्ट्राचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आमचं महायुतीचं सरकार आहे, तुझ्या मालकाचं महाविकास आघाडीचं सरकार नाही. तुझ्या मालकाच्या मुलाचं जे काय त्या दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतमध्ये जे काय त्यांनी थेरं केलेली, ते थेरं लपवण्यासाठी, पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना वापरायचा. म्हणून परत आमच्या महाराष्ट्र पोलिसांना तू धमक्या देण्याची हिंमत ठेवू नकोस, नाहीतर तुझा एकदाच असा कार्यक्रम करायला लागेल. आज संजय राजाराम राऊत पत्रकार परिषदेमध्ये आमच्या महाराष्ट्र पोलिसांना धमक्या देत होता, तुम्हाला 2024 नंतर बघून घेऊ. तुझ्या या सुक्या धमक्यांना तुझ्या आता घरचे पण घाबरायचं बंद झालेले आहेत. आज महाराष्ट्राचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आमचं महायुतीचं सरकार आहे, तुझ्या मालकाचं महाविकास आघाडीचं सरकार नाही, जिथे पोलिसांवर तुम्ही दबाव टाकायचा, त्यांच्याकडून खोट्या केसेस करून घ्यायचा. तुझ्या मालकाच्या मुलाचं जे काय त्या दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतमध्ये जे काय त्यांनी थेरं केलेली, ते थेरं लपवण्यासाठी, पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना वापरायचा. त्या सचिन वाजेला जावईसारखं तुम्ही घरी ठेवायचा. त्या डॉक्टर महिलेला वर दबाव टाकण्यासाठी, तिच्यावर खोट्या केसेस करण्यासाठी जो पोलिसांना वापर तुम्ही करायचा, तसं आमच्या सरकारमध्ये होत नाही. म्हणून परत आमच्या महाराष्ट्र पोलिसांना तू धमक्या देण्याची हिंमत ठेवू नकोस, नाहीतर तुझा एकदाच असा कार्यक्रम करायला लागेल की तोंडातून ब्र पण निघणार नाही.